Audio Jungle. Audio Jungle.
AD फाउंडेशनच्या वतीने भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे संपन्न झाला. सिंदखेडा येथील ज्येष्ठ पत्रकार यादवराव सावंत यांना भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रीय आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुणे महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त वैशाली चव्हाण यांच्या हस्ते या पुरस्काराचे प्रदान करण्यात आले. सदर पुरस्कार महाराष्ट्र राज्यातील विविध स्तरासह सहा ज्येष्ठ पत्रकारांना देऊन उत्तर महाराष्ट्रातून एकमेव यादवराव सावंत यांचा समावेश होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर नितीन वाघमोडे, आयकर आयुक्त पुणे हे होते, तर ॲडव्होकेट असीम सरोदे, मुंबई उच्च न्यायालयातील कायदेतज्ज्ञ यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. यावेळी विशेष उपस्थिती अनिल भीमराव जाहीर, तनिष्का फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य पुणे, हबप तुकाराम बाबा महाराज मठाधिपती, संत गाडगे बाबा आश्रम शंख उपस्थित होती. विशेष आकर्षण म्हणून वैशाली मार्तंड चव्हाण, सहाय्यक आयुक्त महानगरपालिका, राम मांडुरके, सहाय्यक पोलीस आयुक्त पुणे, ममता भोई, खानदेशी अभिनेत्री, श्वेता परदेशी, Mrs India 2022, international model, Prajakta Manjulkar, reel star आदी उपस्थित होते. या सोहळ्यासाठी एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अशोक गोरड, कार्याध्यक्ष महादेव महानूर व पदाधिकारी उपस्थित होते. सदर सोहळा 26 जुलै 2025 गदी माडगुळकर नाट्यगृह, पुणे येथे संपन्न झाला.
पहिल्यांदा आभार मानते, कारण की प्रत्येक चढणगडे सरांनी मगाशी सांगितलं, तुम्ही समाजाचे एक देणं लागता, समाजासाठी तुम्ही काहीतरी करावं आणि त्यातूनच हा पुरस्कार कोणाला तरी मिळत असतो. आणि एक आहे की आपल्या समाजामध्ये ना पुढं चाललेल्या माणसाला मागं कसं ओढता येईल ही समाजाची प्रवृत्ती आजही समाजामध्ये आहे. पण मला तसं न करता मी माझी थोडक्यात ओळख करून देते. मी वैशाली मार्तंड चव्हाण, मी एक अनाथ आहे. माझी पार्श्वभूमी अशी आहे की मी लहान असताना 2 वर्षाची माझे आई वडील ऍक्सिडेंटमध्ये गेले. नंतर मी ऍक्सिडेंटमध्ये आई वडील गेल्यानंतर मी एका अनाथ आश्रमामध्ये वावरलेली मुलगी आहे. आणि सांगायचं वैशिष्ट्य असं की नशिबाने मी 2010मध्ये पासआउट झाले आणि 2010ला मी पुणे बोर्डात, महाराष्ट्र पुणे बोर्डात मी दहावीमध्ये 98% मार्क घेऊन मी पुणे बोर्डात पहिली आहे. आणि सांगायचं म्हणजे तसे 2012ला मी 97.7% मार्क घेऊन पुणे बोर्डात पहिली आहे. आणि माझं तशी पार्श्वभूमी म्हणजे मी एक वकील पण आहे, या नात्याने सांगते मी वकील पण आहे. आणि आता सध्या मी सहाय्यक उपायुक्त म्हणून कार्यरत आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी 2011 साली मी रायफल शूटर 25 मीटर रॅपिड याच्यामध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे. तायक्वांदोमध्ये मी गोल्ड मेडलिस्ट आहे आणि मी स्वतः एक उत्कृष्ट अशी कवयित्री आहे. आणि दुसरं म्हणजे सांगायचं एकच आहे की मला फक्त एकच मुलींना सांगायचं आहे की तुमची परिस्थिती बदलायची असेल तर स्वतःची मनस्थिती बदला. कारण की कसं असतं, मुलींना फक्त एक असतं किंवा मुलांना, मी MPSC करतोय, मी UPSC करतोय आणि मी 10-10 वर्ष अभ्यास करतोय, मला सक्सेस भेटत नाही. फक्त तुमच्या ध्येयावरती तुम्ही ठाम असलं पाहिजे. मला हे मिळालंच पाहिजे ह्या गोष्टीवरती जर तुम्ही ठाम असाल तर तुम्ही नक्कीच सक्सेस होता. माझी जर पार्श्वभूमी विचार केला तर मी दिवसभर मोलकरणीचं काम करायचे आणि रात्रभर मी MPSCचा अभ्यास करायचे आणि आज मी खरंच सक्सेस झालेली आहे. पण हे सक्सेस बघण्यासाठी आज माझे आई वडील इथे नाही आहेत. फक्त एकच आहे, जगामध्ये तुम्ही कितीही मोठे झाला तर मायेची थाप ठेवणारे फक्त आई आणि वडीलच असतात. म्हणून मी फक्त एवढं सांगते की जीवनामध्ये कितीही मोठे व्हा, पण फक्त आपल्या आई वडिलांना कधी विसरू नका. हे मी तुम्हाला याच्या माध्यमातून सांगू शकते. आज
आज पुणे येथील ग. दी. माडगुळकर नाट्यगृहात भारतरत्न APJ Abdul Kalam राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये मी शिंदखेडा येथील यादवराव सावंत मला आदर्श पत्रकार राष्ट्रीय पुरस्कार पुणे येथील महानगरपालिका सहाय्यक आयुक्त वैशाली चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. माझ्या लेखणीतून गेल्या 30 वर्षापासून शिंदखेडाच नव्हे तर धुळे जिल्ह्यात विविध क्षेत्रातील सर्व स्तरावरून मी माझ्या लेखणीतून लेखन केलेलं आहे. त्या लेखणीची दखल AD foundation Pune यांनी घेतली आणि म्हणून मला आज सर्वोच्च पुरस्कार पुणे या ठिकाणी प्रदान झाला. या पुरस्काराबद्दल सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.